आजपर्यंत संघटना अ, पैशाशी निगडीत असं कुठलंही काम करत नाही आहे. कारण अ, पैशाबाबतीत अ, काही चुकीचे आरोप जर झाले तर कदाचित चांगला काम करणारा माणूस पण त्या संघटनेच्या कामातनं बाजूला होऊ शकतो आणि विनाकारण एखाद्या चांगल्या माणसावरती आरोप झाल्यानंतर त्याच्या आयुष्यभराचा त्याच्यावरती डाग लागू शकतो. जेणेकरून आम्ही आजपर्यंत ह्या पैशाचा विषय या संघटनेमध्ये आणलेला नाही आहे. इव्हन लोकांना आम्ही इतकं आव्हान करून सुद्धा अ, स्वतःचे <clears throat> जे मेंबरशिपचे पैसे आहेत किंवा तुम्ही जे म, संघटनेचे तुम्ही अ, हे होता, सभासद होता, ती सभासदची फी सुद्धा अ, तालुका कमिटींनी जमा केलेली, अ, तालुका कमिट्यांकडेच ठेवलेली आहे.
सभासद.
काही प्रमाणात काही तालुक्यांनी जमा केलेली आहे, परंतु सर्व बैलगाडी मालकांनी अजून त्यांची स्वतःची नोंदणी सुद्धा केलेली नाही. म्हणजे इ- संघटनेचं महत्त्व कधी होतं की संघटने आणि हे ह्याचं महत्त्व लोकांना कधी कळेल, कदाचित देव ना करो की या संघटनेवरती काही गदा येईल, त्यावेळेस संघटनेचं महत्त्व कळेल आणि त्यावेळेस त्या संघटनेचं जे पैशाची गरज भासते त्यावेळेस मग आहे त्यावेळेस पळापळ करायला लागेल.
ते
आज अ, ठाणे मुंबईसारख्या ज्या संघटनेने त्यांनी त्यांचं म, सभासद फी किंवा इतर काय ह्याच्यातनं त्यांनी जे पैसे तयार केले त्याच्यातनं सत्कार्य करत आहेत ते लोक. कुठं हेल्मेट वाट, कुठं म- मोठा कार्यक्रम घेत असं म्हणजे महोत्सव घेतला त्यांनी, अशा स्वरूपाचे कार्यक्रम घेत आहेत. परंतु ह्याच्यामध्ये फक्त आता त्या संघटनामध्ये अ, म्हणजे म- मुंबईचे जो अ, ठाणे रायगड आणि पालघरची जी संघटना आहे त्याच्यामध्ये आणि इकडे घाटावरच्या संघटनेमध्ये एक विषय असा होतो की याचं व्याप्ती मोठी आहे आपली. आणि आज मला वाटतं की म- महाराष्ट्र राज्यामध्ये आपला अ, गट सेमी फायनलचा जो खेळ आहे हा याच्या इतका लोकप्रिय बैलगाडी शर्यतीचा खेळ कुठलाच ना राहिलेला नाही. आणि अ, पश्चिम महाराष्ट्र सोडाच, पुणे जिल्हा सोडा, पश्चिम महाराष्ट्र सोडा, आज नगर जिल्हा किंवा नगर, अ, छत्रपती संभाजीनगर किंवा अगदी विदर्भापर्यंत हा खेळ व्हायला लागलेला आहे. मग याची व्याप्ती व्याप्ती वाढल्यामुळं तो ॲक्च्युली कॉर्डिनेशनचा प्रॉब्लेम येतो आणि ते संघटन व्हायला तयार नाही त्या प्रमाणात.
त्याचबरोबर दा- आबा, तुम्ही सांगितलं की काही गोष्टी अशा आहेत की आर्थिकच्या गोष्टी, त्यामुळे इन्व्हॉल्व न होणं अ, कधीही चांगलं.
हां.
त्याचबरोबर मग शासनाच्या अ, शासनाकडे तुम्ही मागणी करणार का? शासनाच्या वतीने एखादं मैदान अ, ठिकाण आपल्याला जागा मिळेल का?
हो, शासनाकडनं मागणी करून बघू शकतो, पाहू शकतो आपण, तसाही प्रयत्न करू शकतो की भविष्यात ह्या जागेच्या अडचणी जिल्ह्यामध्ये एक एक जागा जर मिळत राहिली, प्रत्येक जिल्ह्यात जर एक एक जागा मिळाली तरी फार चांगलं होते.
हं. हं.
परंतु आता त्याला कितपत प्रयत्न म्हणजे कितपत यश येईल आणि कितपत आपले प्रयत्न होतील अं, त्याच्यावरती ते अवलंबून राहील.
तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये ड्रायव्हरांना हेल्मेट सक्ती कधी होईल?
बघू आता ह्या मीटिंगमध्ये तो एक विषय घ्यायचा माझ्या डोक्यात आहे की बाबा हेल्मेट असणं गरजेचंच आहे. अं, तो साधा सायकलिंगचा हेल्मेट जर असेल ना तरी त्याच्यावरती सुद्धा काम बघतायत.
कारण मुंबईला बिनजोडला अ, ते कंपल्सरी चालू झालं.
हो, फार फार परिणामकारक आहे ते. अं, तर त्याची सक्ती करू आपण आणि ते आपण कुणाच्या फायद्यासाठी नाही तर बाबा ड्रायव्हरांच्या सुरक्षेसाठीच करतो अं, की जेणेकरून अं, कमीत कमी नुकसान होईल बाबा, जखमला डोक्याला जखम नाही होणार. बाकी हातापायची जखम सोपी असते, डोक्याची जखम जरा अवघड असते.
अ, आबा, अ, संघटना थांबली, संघटनेचे पदाधिकारी थांबले, सगळं क्षेत्र चालू आहे.
हं.
अगदी सुट्टी मेकर झेंडा पंचापासून ते आम्ही पण युट्यूबर पण चालू आहेत.
हो.
कुठं मनाला वा थोडंसं खंत वाटली का की आज एवढं अ, कष्टानं हे सगळं उभं केलं, कष्टाने एवढा मोठा लढा उभा केला आणि संघटनाच कुठेतरी थांबली?
नाही, जो हे बघा, तसं काय वाटायचं कारण नाही, कारण जोपर्यंत हे क्षेत्र सरळ चाललंय ना तोपर्यंत वाईट वाटायचं काहीच कारण नाही. ज्या दिवशी गैरप्रकार घडतील त्या दिवशी असं वाटेल की आपण परत थांबून चूक करतो का परत.
हं.
म्हणजे ज्या म, आस्थेने आपण अं, हे नियमावली केली किंवा नियमावलीची सक्ती केली, अं, अनेक गोष्टीचं कारवाया केल्या, आपण बैलगाडी मालकांवरती कारवाया केल्या, ड्रायव्हरांवरती कारवाया केल्या, प्रत्येक घटकावरती कारवाया केल्या. बरं, म- आपण म्हणतो ना तो शो मस्ट गो ऑन, एक हे म्हण आहे, तर ते खेळ तर चालू राहिला पाहिजे, क- क- कुणासाठी थांबत नाही कुठली गोष्ट. पण अं, अजून तर म्हणजे कुठले गैरप्रकार अजून आम्हाला काही निदर्शनास आलेले नाही आहेत. तर निदर्शनास आले तर आपण हस्तक्षेप करून ते थांबवतोय. पण पण अं, संघटना अं, कार्यरत आहे, अंतस्थ कार्यकर्ते कार्यरत आहे. आपण अं, सर्वांना मार्गदर्शन करतोय. उघड उघड जे पूर्वी प्रत्येक बैलगाडी मालकांनी फोन करून विचारायचे की बाबा हा निकाल मला मान्य नाही, तो निकाल मला मान्य नाही, ह्या गोष्टी बंद आहेत. फक्त म, संघटनेला संघटना थांबली याचं कारणच एक की अं, ह्या बैलगाडी मालकांनी मान्य करायला शिकलं पाहिजे. उद्या जाऊन कुठल्या मैदानात अन्याय झाल्यानंतर परत संघटनेकडे तुम्हीच मान्य म्हणजे अं, न्यायाची मागणी करता आणि तुम्ही चुकीचं वागता त्यावेळेस म, दुसऱ्याचा विचार करत नाही.
अ, आबा पेडगावला अ, आज जे प्रथम क्रमांक केला म्हणजे चित्र्या अ, हा पाखऱ्यासोबत पाहिलेला तुमच्या, आज त्यानं प्र, प्रथ पहिल्यांदा पुन्हा एकदा प्रथम क्रमांक केलाय, तर काय अ, चित्र्या विषयी काय सांगाल?
हं. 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 हो, चित्र्या अं, मला वाटतं एक दीड दोन महिन्यापूर्वी माळशिरस भागामध्ये अं, गरलिंगीच्या राजाबरोबर तो फार सुरेख पळाला आणि बैल म, चांगलाच पळतोय तो. अजून एक अं, म- मला वाटतं तो शनी शिंगणापूर नगर भागातला आहे, तर त्या भागातनं अजून एक अं, हिरा उदयास आला असंही म्हणता येईल.
हा, शे-
तर अं, चांगली गती आहे त्या बैलाला आणि चांगलं भविष्य आहे.
त्याचबरोबर आबा, आम्ही आज सकाळी पाहिलं की तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आता अ, अ, घाटातली सुद्धा बैल यायला लागलेली आहेत, घाटातली बैल सामील व्हायला लागली, कसं वाटतंय?
आता काय झालं माहिती आहे का, ह्या म्हणजे ह्या कुणी कुणी कुणाचं म्हणजे याबद्दलचं श्रेय घ्यायसाठी नाही, पण माझ्या माझ्या म्हणण्याप्रमाणे की आपण जी म- संघटनेमार्फत जी नियमावली केली, संघटनेमार्फत जे कॅमेऱ्यांच्या सक्ती केल्या, खाचीपट्टी सक्ती सक्ती केली किंवा म, गाड्या बाद होण्याची जी नियमावली केली, याचा परिणाम म्हणून ह्या खेळामध्ये पारदर्शकता आली. पारदर्शकता येऊन गाड्यांचा सहभाग वाढला, सहभागातनं लोकप्रियता मिळाली आणि त्या लोकप्रियतेपायी लोक याच्यामध्ये अजून आकर्षित होऊन त्याच्यामध्ये आपली जोडली जायला लागली लोक.
असं पाखऱ्या इथून पुढे पण असंच चांगलं यश प्राप्त करत राहील आणि स
तुम्हाला मगाशी मी सांगितलं ना, का बैल फक्त गुलालात राहत राहिला आणि पायरा होत राहिला तरच यश आहे, नाही तर पायऱ्याचं फार कंडिशन इतकी बेकार आहे आत्ताची. म्हणजे अं, अक्षरशः माझ्यासारख्या माणसाला सुद्धा काय कधी कधी असं वाटतं की आता हा शेवटचाच बैल पळून आपण थांबवू काय, इतकी मानसिकता खराब झालेली आहे पायऱ्या बाबतीत लोकांची. मी खरं सांगतो आत्ताच. आणि त्याला त्याला कुठल्याही प्रकारचं कंट्रोल नाही आहे.
वास्तविकता आहे.
म्हणजे तुम्ही तो ते कंट्रोल करू शकत नाही. आपण मैदानातले जे ज्या काय अडचणी होत्या त्या सगळ्या कंट्रोल केल्या, पण ह्या पायऱ्या बाबतीत जे लोकांना त्रास होतो ना याच्याबद्दल आपण कुठलीही त्याच्यावरती रेमेडी आपण करू शकत नाही.
पर्याय काय त्याला?
हा, तेच सांगतो मी, त्याच्यात रेमेडीज नाही, त्याला पर्याय नाही, औषध नाही त्याला.
काहीच पर्याय नाही, ऑप्शनच नाही.
कुठेतरी आबा बरेचसे बैलगाडी मालक मानतात की हा खेळ पैशाकडे कुठं वळतोय का जास्त?
पैशाकडेच वळाला खेळ, पैशाकडे वळाला खेळ शंभर टक्के. एक ठराविक बैलगाडी मालक आहेत की ते अजून नावासाठी आणि अं, बैलाच्या पळाकडे बघून पायऱ्या करतात. <laughs> बाकीचं फार अवघड काम आहे.
आबा तुम आबा तुमची मुलाखत संपूच नाही असं आम्हालाही वाटतं, असंख्य प्रेक्षकांना वाटतं, कारण की तुमचं फार मोठं बैलगाडी शर्यतीसाठी योगदान आहे.
हं.
ते कर आबा वेळ दिल्याबद्दल आणि निश्चित.
धन्यवाद.